नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. हां, तुम्ही आता पाठीमागं बॅकग्राऊंड पाहत असाल, सध्या मी आहे गावी आणि गावी सध्या सुट्टी, आपण सगळेजण उन्हाळ्याच्या सुट्टीला जातो, तसंच मी ह्या सुट्टीच्या ह्याच्यामध्ये गावी आलो. म्हटलं चला थोडंसं सुट्टी घेऊ आणि गावी जाऊन येऊ. परंतु आपलं जे काम आहे ते काम आपल्याला करावंच लागतं. बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी काही मेसेजेस केले आणि सध्याचं जे वातावरण होतं जे इलेक्शनचं, त्याच्या आधी आता आपलं संपलं जे I P L I P L संपलं, आता लोकसभा इलेक्शन हे सर्व काही झालं. आता त्या संदर्भामध्ये आपल्याला काही चर्चा करायची आवश्यकता नाही. कोणी जिंकणार कोणी हरणार हे सगळ्या काही गोष्टी चालत राहतात. परिस्थिती अशी असते की मित्रांनो, आपलं आणि आपण जे काही करतो त्याच्यासाठी आपल्याला <clears throat> कोण करणार, मदत कोण करणार, शासन कोणतंही येऊ, सरकार कोणतंही येऊ, तुमच्या माझ्यासाठी जे आपलं काम आहे ते आपल्यालाच करावं लागणार आहे, कोणी दुसरं येऊन करणार नाही. म्हणून सुरक्षा रक्षकांनी प्रथम प्राधान्य आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाने आपल्यासाठी घेतलं पाहिजे. आपलं जे काम आहे ते आपण केलंच पाहिजे. म्हणून माझं जे कर्तव्य आहे ते मी कर्तव्य बजावण्यासाठी तुमच्यासमोर नेहमी येतो आणि नेहमी तुम्हाला सांगत असतो की बाबा मित्र हो, आपण सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आहोत आणि त्याच्या संदर्भामध्येच आपण बोललं पाहिजे, त्याच्या संदर्भामध्येच आपण पुढील वाटचाल जी आहे ते केल्या पाहिजेत, काही गोष्टी असेल ते चर्चा केल्या पाहिजेत. मित्रांनो, बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी मेसेज केले की साहेब, साहित्य वाटप जे होणार होतं ते सध्या बंद काय आहे, का बंद आहे, मंडळांनी मुंबईमधल्या मंडळांनी बंद का केलं? मित्रांनो, महाराष्ट्रात संपूर्ण हा आपला चॅनल सर्व आपले जे काही मित्र आहेत ते पाहतात. सांगलीसाठी असू दे, सोलापूर, कोल्हापूर, तुमचे रत्नागिरी, धुळे, औरंगाबाद, प्रत्येक रायगडमधले सुरक्षा रक्षकांची प्रतीक्षा यादी, पुण्यामधल्या सुरक्षा रक्षकांची प्रतीक्षा यादी. आता हे प्रतीक्षा यादी का संपत नाही? मित्रांनो, मुंबईमध्ये जशी परिस्थिती होती तशीच इतरही जिल्ह्यामध्ये होती आणि अजून आहे, परंतु तिथल्या सुरक्षा रक्षक मंडळ त्याच्यावरती कारवाई करत नाहीत किंवा त्या पद्धतीने ते काम करत नाहीत, म्हणून ती संपलेली नाही आहे. मग आता मुंबईसारखी परिस्थिती जर तिथे बदल घडवायचा असेल, काय करायचं असेल तर सुरक्षा रक्षकांनी फक्त कमेंट्स करता कामा नाही. मुंबईमध्ये काय झालं बाबा, कसं काम केलं, ते काम तिथल्या अध्यक्षांना सांगा की कशा पद्धतीने केलं पाहिजे. तिथल्या अध्यक्षांच्यावरती तिथल्या स्थानिक ज्या संघटना असतील त्या संघटनेने तिथे दबाव आणला पाहिजे आणि ते काम करून घेतलं पाहिजे. ते काम करून घेत नाही आहेत आणि म्हणून ती परिस्थिती बदलणार नाही आहे. सरकार बदललं तरी परिस्थिती बदलली हा जो चुकीचा समज आहे किंवा कोणीतरी येऊन अचानक बदल नाही होणार. सुरक्षा रक्षकांना प्रथम तिथे यायला पाहिजे. मित्रांनो, आम्ही मागे आंदोलन करण्यासाठी बरेचच आता रायगड जिल्ह्यामधले कित्येक आंदोलन करणारे त्यातल्या स्थानिक संघटनांनी आंदोलन करण्यासाठी उभारणी घेतली, परंतु प्रतीक्षा यादीवरले सुरक्षा रक्षकच आले नाही तिथे.
प्रत्यक्ष यादीवरती जे सुरक्षा रक्षक ते आलेच नाहीत. चला मित्रांनो, आपला हा जो काही विषय आहे तो विषय आपण वेगळेच जातोय की साहित्य मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांचा प्रश्न होता की बाबा साहित्य वाटप का नाही आहे. तर मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा आपल्याला जे काही साहित्य मिळतं, पावसाळी गणवेश असतो, हिवाळीमध्ये स्वेटर असतं, या सर्व काही गोष्टी मिळतात किंवा uniform चं आता जे शिलाई आहे ते सर्व बंद का केलेलं आहे? कारण तो आपल्या परंतु आपल्याकडे काय माहिती आहे का, लोकांना मंडळाने तसे सूचनासुद्धा दिलेली होती मा मध्यंतरी की बंद केलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे जे काही साहित्य होतं ते साहित्य आता जे मंडळाने मागवलं होतं ते सर्व काही संपलं. मंडळामधून ते साहित्य जे होतं ते वाटप झालं. आता ज्यावेळेस नवीन टेंडर निघेल, मंडळाला ते जर साहित्य मागवायचं असेल, आता शूज संपले असतील, गनबूट, रेनकोट, स्वेटर आणि आपल्याला जो uniform आहे तो कपडा आपल्याला जर मा मागवायचा असेल तर त्या संदर्भामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाला शासनाकडे मागणी करावं लागते आणि मग शासन त्या पद्धतीने ते टेंडर असतं, ते टेंडर निघतं. जे कंपनीज असतात किंवा जे टेंडर ज्याला मिळतं त्या पद्धतीने ते प्रोव्हाइड करतात. मग फक्त मुंबईमधल्या सुरक्षा रक्षक मंडळाला नाही तर प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळाला ते ते साहित्य ते पुरवत असतात. आता राहिला भाग मग हा आपल्याला का नाही मिळत आहे, तर मित्रांनो आचारसंहिता वगैरे असल्यामुळे हे टेंडर वगैरे काही निघणार नाही आणि हे सर्व काही स्थगित होणार. सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा ज्यावेळेस आचारसंहिता वगैरे संपेल त्यावेळेस नव्याने जे काही मागणी असेल, म्हणजे सुरक्षा रक्षकांची मागणी, आता बाबा सुरक्षा रक्षकांना शूज किती हवे आहेत किंवा रेनकोट गनबूट किती मागवायचे आहेत, याची सर्व काही यादी काढून ते शासन दरबारी सर्व काही मागणी पाठवत असताना त्या पद्धतीनं मग ते टेंडर आल्यानंतर ते मिळत असतं. आता काही लोक म्हणले की साहेब ते किटचं काय झालं, ते किट किट भेटणार होतं. मित्रांनो, किटसाठी मागणी आपण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये केली होती. आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनीसुद्धा ह्या किटच्या संदर्भामध्ये मागणी केली होती आणि जवळजवळ सर्व काही झालं होतं, म्हणजे मंडळाने तसा प्रस्तावना शासन दरबारी दिला, परंतु जे आपल्या प्रधान सचिव मॅडम आहेत त्यांनी ते तसंच स्थगिती ठेवलेलं आहे. त्यांच्याकडे का स्थगिती ठेवलं आहे किंवा त्याला का मंजुरी दिली नाही हे त्यांनाच माहिती मित्रांनो, आणि त्याच्यावरती काही बैठकही झालेली नाही आहे. आत्ताच मी कामगार मंत्री महोदय यांच्याशी सुद्धा एक भेट घेऊन आलो की साहेब म्हणलं आपली बैठक झाली नाही, बैठक आम्ही पत्र वगैरे व्यवहार केला, त्याचं बैठक कधी होणार, तर ते म्हणले लवकरच आचारसंहिता संपल्यानंतर आपण बैठक आयोजित करून जे राहिलेले काही सुरक्षांचे प्रश्न असतील ते प्रश्न मार्गी लावू. मित्रांनो, आपण या सगळ्या काही गोष्टी आपण करतोय, सर्व काही झालं. आता uniform बाबत आपण बोलूया, कारण uniform हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आपला. आणि आता सुरक्षा रक्षक मंडळ ज्यावेळेस कपडा मागवणार किंवा आणि काय मागवणार ते ते त्याच्या आधी आपल्या युनि uniform जो आहे त्याच्याविषयी फैसला हा झालाच पाहिजे. हा फैसला होणं जरुरीचं आहे.
आम्हाला सुरक्षा रक्षक हे आत्ताच्या युगातमधला सुरक्षा रक्षक म्हणून दिसला पाहिजे. जसे की एम एस एफवाला जर त्याच्याकडे पाहिलं तर तो सुरक्षा रक्षक म्हणून आहे, तैनात आहे, तो कुठे जर उभा राहिला तर तो दिसून येतो. तसा आमचा सुरक्षा रक्षक कुठेही जरी उभा राहिला तर तो एक सुरक्षा रक्षक म्हणून दिसून आला पाहिजे. आजच्या युगातला आमचा जो सुरक्षा रक्षक आहे तो सुरक्षा रक्षक हा दिसला पाहिजे. याकरता मित्रांनो आपण सोळा आता जे येणारे सोळा तारीख आहे, सोळा जूनला रविवारचा दिवस आहे, सायंकाळी चार वाजता आपण समाज गावदेवी समाज हॉल आहे शहापूर या ठिकाणी आणि त्या ठिकाणी आपल्याला भेटायचं आहे. आता मागील व्हिडिओमध्ये मी त्या संदर्भात सर्व काही माहिती दिलेली आहे की तिथे कशासाठी भेटायचं आहे. आपल्याला सुरक्षा रक्षकांनी एक मेळावा आयोजित केला आहे आणि तो मेळाव्याचा प्रमुख जो विषय आहे तो सुरक्षा रक्षकांचा uniform. या uniform बद्दल संपूर्ण महाराष्ट्रातल्या आपल्या सुरक्षा रक्षकांना त्या ठिकाणी यायचं आहे. महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक इतर जिल्ह्यामधले येणं पॉसिबल नाही आहे, परंतु त्यांना मी सांगितले की तुम्ही माझ्या मेल I डीवरती, कारण जे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी येतील त्यांना खरोखरच तळमळ असेल की हा आमचा uniform हा बदल झालाच पाहिजे, बदल व्हायलाच पाहिजे, ही तळमळीने त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक येणार आहेत. हे नाही पाहणार की त्या ठिकाणी मला ना येता येणार नाही आहे, मला लॉकडाऊन काय सॉरी लॉकडाऊनच म्हणतोय, मेगा ब्लॉक झाला लागलेला आहे साहेब, मी कसं येऊ, मला काय साहित्यच नाही येण्यासाठी, असे म्हणत बसणार नाहीत मित्रांनो. तो जो दिवस आहे सोळा तारखेचा, तो दिवस सुरक्षा रक्षकांच्या हितासाठी फार महत्त्वाचा आहे मित्रांनो. ते आपलं जे पाऊल आहे ना ते फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. सुरक्षा रक्षक म्हणून किती तळमळ आहे हे पुढे आता कितीतरी आंदोलन होतात मित्रांनो, मग ते आंदोलन सफल का नाही होत आहे? कारण सुरक्षा रक्षकाचा जो एकजुटीचा आहे, एकजूट तर आहे परंतु ते समोर दिसत नाही आहे. आम्ही फक्त कमेंट्समध्ये किंवा हेच व्हॉट्सअप फेसबुकमध्येच आपण एकजूट दिसतो, प्रत्यक्षात आपण समोर येतच नाही आहे. हे समोर येणं जरुरीचं आहे. म्हणूनच आपण सोळा तारखेला ते त्या ठिकाणी सर्व सुरक्षा रक्षकांना बोललोय की सोळा तारखेला नक्की या मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षकांनी हा आयोजित केलेला हा मेळावा आहे, यावरती विचारमंथन आपले सर्व काय होईल, त्या ठिकाणी आपण किती सुरक्षा रक्षक येत आहेत त्या संदर्भात आपण शासन दरबारी पत्रव्यवहार करू शकतो. सुरक्षा रक्षक म्हणून शासनाला आपण सांगू शकतो की हा शासन दरबारी आपल्याला हे मांडायचं आहे. आणि येत्या काळामध्ये मित्रांनो आता विधानसभेच्या निवडणुका ह्या येऊन ठपलेल्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, अंदाजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सुद्धा ह्या विधानसभेच्या निवडणुका येतील किंबहुना त्याच्या आधी किंवा त्याच्या आसपासमध्ये येतील. तर तो एक आपल्याला बेनिफिट आणि फायदा जर आपल्याला घ्यायचा असेल तर आत्तापासूनच आपल्याला तयारी करावं लागेल की हा नाही आम्हाला हे करावं लागेल आणि शासन दरबारापर्यंत ते पोचलं पाहिजे. मुख्यमंत्री महोदय आपले जे आहेत ते त्यांच्यापर्यंत ही सर्व गोष्ट पोचली पाहिजे. यासाठी सुरक्षा रक्षकांनी संपूर्ण एकत्रित येणं जरुरी आहे मित्रांनो. हा आम्ही फक्त आहोत म्हणून चालणार नाही आहे मित्रांनो. आम्ही आहोत तर हे रियालिटी हे रोडवरती दिसलं, रस्त्यावरती दिसलं पाहिजे की हा आम्ही आपल्याबरोबर आहोत. आणि म्हणूनच या ठिकाणी बोलवलं होतं. बरेचसे सुरक्षा रक्षक काही कमेंट्स करून सांगतात ना, साहेब आम्ही येणार, आम्ही नक्की येणार. त्यांचं मित्र मी लिस्ट काढूनच ठेवतोय मित्रांनो, प्रत्येकजण कोण येते त्याच्या नावासहित मी लिस्ट काढून ठेवतोय. पाहू सोळा तारखेला काही लोक किती लोक येत आहेत.
आणि तो जो म्हणतात ना मी येणार आहे मी येणार आहे, पाहूया आता पण किती लोक त्या ठिकाणी येत आहेत. कारण बरेचसे सुरक्षा रक्षकांचे असं असतं की साहेब ते खूप लांब आहे, मला फोन पण आले बरेच लांब आहे, आम्ही कसं येणार साहेब, आम्ही एवढ्या लांब तुम्ही ठेवले ते मध्यंतरी कुठेतरी ठेवायला पाहिजे. मित्रांनो, ज्या सुरक्षा रक्षकांनी आयोजित केलेलं आहे त्यांना मी सांगितले की तुमच्या परीने तुम्ही जागा नियोजन करा आणि त्या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र येऊ. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सुरक्षा रक्षकांना आव्हान करायचं की त्या ठिकाणी यायचं. बदल पहा मित्रांनो, तुमच्या लक्षात येते का? जर आता सुरक्षा रक्षक मंडळ एखादी जर काही वस्तू मागणार असेल शासन दरबारी तर ती हीच वेळ आहे, आत्तापासून आपल्याला तयार करायला लागेल. कारण सुरक्षा रक्षक मंडळाने मागणी केली आणि ते जर ते सर्व साहित्य जर ज्या पद्धतीनं आलं तर मग सर्व काही आपल्या गोष्टी ज्या आपण ठरवतोय त्या गोष्टीला कुठे तर ब्रेक लागेल मित्रांनो. आणि ते ब्रेक लागायच्या आधीच आपल्याला तयारी केली पाहिजे, त्या तयारीनुसारच आपण आता पुढे चाललं पाहिजे. आणि संपूर्ण कामगार प्रतिनिधी जे आहेत त्यांनासुद्धा माझं आव्हान आहे की सर्व कामगार प्रतिनिधींनी आपल्या ह्या सुरक्षा रक्षकांना पाठिंबा दिला पाहिजे. सुरक्षा रक्षक जे तळमळीने पुढे येतात, कारण प्रत्येक कामगार प्रतिनिधी मी ज्यांना ज्यांना भेटतो ते म्हणतात की सुरक्षा रक्षक हा आहे पण दिसत कुठं नाही आहे आम्हाला, येत का नाही आहे पुढे. भरपूरसे म्हणतात आम्ही येतो येतो, परंतु ज्यावेळेस आंदोलनं उपोषणं होतात कित्येक आपले संघटना प्रतिनिधी आहेत ते की आंदोलनं उपोषणं चालू असतात मित्रांनो, पण येतात काय उपोषण करता करता आपला एक सुरक्षा रक्षक बिचारा म मरायची वेळ आली, पण तिथे सुद्धा किती हजेरी लावली सुरक्षा रक्षकाने आपली. फार आपले सुरक्षा रक्षक कमी मित्रांनो त्या ठिकाणी येतात. मुंबईमधले सुरक्षा रक्षक सुद्धा पोचू नाही शकत तिथे. का पोचू शकत नाही आहे हे स्वतःला विचारा मित्रांनो. स्वतःला जोपर्यंत तुम्ही विचारू शकत नाही ना तोपर्यंत तुम्हाला मित्रांनो खरंच कळणं फार मुश्किल आहे. आम्ही इकडे तिकडच्या गप्पा मारतो, परंतु जी खरोखर तळमळतीची गोष्ट असते तीच आमच्याकडून राहून जाते. ती तळमळ आपली राहिली नाही पाहिजे. आहे तळमळ तुम्हाला, आहे आस तुम्हाला, ते आस आपल्याला जागृत ठेवून पुढचं एक एक पाऊल आत्ता गतीनं उचलायला पाहिजे मित्रांनो. जर गतीनं नाही उचललं तर मग आपलं सर्व काय आपण जे आत्तापर्यंत प्लॅन करत आलेलो आहे ते प्लॅन प्लॅन कुठे तर आपला हे होऊन जाईल, फिसकटून जाईल, असं काय तर होईल मित्रांनो. कारण कुणाचं मत नाही अशातलं नाही आहे मित्रांनो. मी तुम्हाला सांगितलं ना, कामगार मंत्री महोदय म्हणतात हां सुरक्षा रक्षक आत्ताच्या युगातला सुरक्षा रक्षक हा नीटनेटका चांगला दिसला पाहिजे, त्यांचीसुद्धा अपेक्षा आहे. मग हे नडतं कुठं तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टीला आपण प्रोत्साहन द्यायला पाहिजे, आपण पुढं आलं पाहिजे आणि हे दाखवून दिलं पाहिजे की हां आम्ही आहोत, ही आमची ताकद आहे. हे ताकद देऊन देण्यासाठी मित्रांनो सोळा तारखेला तुम्ही या सायंकाळी चार वाजता त्या ठिकाणी भेटायचं, त्या ठिकाणी आपण पण भेटूच सर्वांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.